वरळी येथील पोलीस वसाहतीत सिमेंट कॉन्क्रीटचा जलकुंभ तयार करण्याच्या मागणीसाठी आदित्य ठाकरेंनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना पत्र लिहिलंय. सध्या परिसरात तात्पुरत्या सिंटेक्सच्या टाक्या बसवण्यात आल्या आहेत, मात्र त्यापैकी काही टाक्या फुटल्या असल्याचं आदित्य ठाकरे म्हणाले. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील जतन संवर्धनाची कामं संथ गतीनं सुरू आहेत. ही कामं 24 जून पूर्वी तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मंदिर समितीला दिल्यात. तसंच श्री विठ्ठल रुक्मिणी गाभाऱ्यामध्ये सेंट्रलाइज वातानुकूलित यंत्रणा बसवली जाणार असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्त्यानं एक दिवसीय धरणं आंदोलन केलंय. परवानगी न घेता अवैध वीट भट्ट्या सुरू आहेत. या वीट भट्ट्यांविरोधात आंदोलन करण्यात आलंय. तसंच या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. पुण्यातील कुप्रसिद्ध कल्याणी देशपांडेला पिंपरी चिंचवडच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं आंध्र प्रदेशमधून बेड्या ठोकल्यात. पिटासह मकोका गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगून आलेली कल्याणी गांजा विक्री रॅकेटची मास्टरमाइंड आहे. काही दिवसांपूर्वी अंमली पदार्थ विरोधी पथकानं कल्याणी देशपांडेच्या गांजा विक्री रॅकेटचा पर्दाफाश केला होता. अहिल्यानगरमध्ये घरफोडी करणाऱ्या 3 चोरट्यांनी पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. पाथर्डी तालुक्यातील दत्तनगरमध्ये 8 फेब्रुवारी रोजी भुजंग दहिफळे यांच्या घरात या चोरट्यांनी खिडकी तोडून प्रवेश केला. त्यांनी चाकूचा धाक दाखवत दागिने आणि रोख रकमेची लूट केली होती. साताऱ्यातील वाडेफाटा इथे राष्ट्रीय महामार्गालगतच्या सर्व्हिस रस्त्यावर मोठा जीवघेणा खड्डा पडलाय. यामुळे अपघात होत होते. Zee 24 तासने या संदर्भातली बातमी दाखवताच प्रशासनाला जाग आली आहे. अखेर हा खड्डा बुजवण्यात आलाय. अहमदाबादहून लंडनला जाणारी एअर इंडियाची फ्लाईट आता रद्द करण्यात आली आहे. या फ्लाईटमध्ये उड्डाणापूर्वी काही तांत्रिक बिघाड आढळले होते, मात्र फ्लाईट रद्द झाल्यानं प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. सॅन फ्रान्सिस्कोहून मुंबईकडे रवाना झालेल्या एअर इंडियाच्या विमानात तांत्रिक बिघाड झाला. यामुळे प्रवाशांना तातडीनं विमानातून उतरवण्यात आलंय. विमानाच्या डाव्या इंजिनामध्ये समस्या निर्माण झाल्यानं इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कॅनडामध्ये भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी अल्बर्टातील कनानास्किसमध्ये होणाऱ्या 51व्या G7 शिखर परिषदेत मोदींनी सहभाग घेतला. तसंच मोदी यांनी कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांची देखील भेट घेतली. कॅनडामध्ये सुरू असलेल्या G7 शिखर परिषदेत अमेरिकाचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अर्ध्यातून ही परिषद सोडली. इराण आणि इस्रायल यांच्यातल्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हा निर्णय घेतलाय. इराण आणि इस्रायलचे युद्ध सुरूच आहे. दरम्यान इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी एक मोठं विधान केलंय. इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खोमेनेई यांच्या हत्येनंतर हा संघर्ष संपेल असं नेतन्याहू यांनी म्हटलंय. रशियानं युक्रेनची राजधानी किववर ड्रोन हल्ला आणि क्षेपणास्त्र हल्ला केलाय. या हल्ल्यात निवासी इमारत जमीनदोस्त झाली आहे. या हल्ल्यात अनेक नागरिकांचाही मृत्यू झालाय.
राजा रघुवंशी हत्याकांडाचा तपास सुरूच आहे. दरम्यान मेघालय पोलिसांसह न्यायवैद्यक तपास पथक सोहरामध्ये पोहोचले. ज्या ठिकाणी राजाची हत्या करण्यात आली त्याच ठिकाणी हत्याकांडच्या सीनचं रिक्रिएशन नाट्य रूपांतरण केलं जाणार आहे. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत पावसामुळे शेतकऱ्यांनी लिलावासाठी आणलेला कांदा भिजलाय, त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. एकतर कांद्याला बाजारभाव नाही, त्यातच पावसानं अशा प्रकारे नुकसान केल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. लातूर जिल्ह्यात भाजीपाल्याचे दर वाढलेत. पावसामुळे भाजीपाल्याचं नुकसान झाल्यानं आवक सुद्धा घटली आहे, त्यामुळे भाजीपाल्याच्या दरात वाढ झाली आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला आता कात्री लागली आहे. 18 दिवसांच्या विश्रांतीनंतर राज्यात मान्सून सक्रिय झालाय, मात्र तरीही पेरणीची घाई नको असा सल्ला कृषी तज्ज्ञांनी दिलाय. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील कमी पाऊस पडलेल्या भागांमध्ये कोरडवाहू शेतकऱ्यांनी जमिनीत पुरेसा ओलावा असल्याशिवाय पेरणीची घाई करू नये असं आवाहन राज्य सरकारनं केलंय. टोमॅटोचे भाव पुन्हा गडगडल्यानं टोमॅटो उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. मुसळधार पावसामुळे टोमॅटोच्या बागांचं मोठं नुकसान झालंय, त्यामुळे सुद्धा उत्पन्न घटलंय. नारायणगाव बाजार समितीत पावसामुळे खराब झालेला टोमॅटो विक्रीसाठी येतोय, त्यामुळे भावही कमी मिळत आहेत. अकोल्यात भारतीय बनावटीचा सौर पॅनल स्वच्छ करणारा आधुनिक ड्रोन विकसित करण्यात आलाय. हा ड्रोन केवळ 20 मिनिटात 1 मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प स्वच्छ करण्यासाठी उपयुक्त ठरतोय. इंडियन ड्रोन रिसर्च आणि डेव्हलपमेंट कंपनीने डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या मदतीनं हा ड्रोन तयार केलाय. वर्ध्यात माकडांनी शेती पिकांचं मोठं नुकसान केलंय, त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावलंय. हिंगणघाट तालुक्यातील वडनेर अजनसरा परिसरात माकडांनी पिकांचं नुकसान केलं, त्यामुळे शेतकरी त्रस्त झालेत. सांगलीच्या पलूस तालुक्यातील आमणापूरमध्ये हिंसक प्राण्यानं पाळीव प्राण्यांवर हल्ला केलाय. गेल्या 4 दिवसांपासून हिंसक प्राण्यांनं कोंबड्या, शेळ्या आणि कुत्र्यांवर हल्ले केले, त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील वनारवाडीमध्ये तरुणीवर हल्ला करणाऱ्या बिबट्याला पकडण्यात यश आलंय. ड्रोनद्वारे वन विभागानं परिसरात शोध मोहीम राबवली होती. अखेर अनेक दिवसानंतर वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झालाय. भंडारा जिल्ह्याच्या किटाडी पालांदूर मार्गावर नागरिकांना वाघ दिसला. काही दिवसांपूर्वी याच मार्गावर वाघाचा मुक्त संचार सुरू होता, मात्र त्यावेळी वन विभागानं अथक प्रयत्न करून वाघाला जंगलाच्या दिशेनं नेलं होतं. मात्र आता परत वाघ दिसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. लातूर निलंगा मार्गावरील लामजना पाटी इथे वृद्धावर तिघांनी हल्ला करून रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने हिसकावून पळ काढला. या प्रकरणी किल्लारी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 80,000 मुद्देमालही जप्त केला आहे. अहिल्यानगरमध्ये 5 दरोडेखोरांना जेरबंद करण्यात आलंय. या दरोडेखोरांनी घरावर दरोडा टाकून एका दाम्पत्याला मारहाण केली आहे. कारवाईत 5 दरोडेखोरांकडून 3 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
मुंबईच्या दहिसर परिसरात बनावट इंस्टाग्राम तयार करून अश्लील संदेश आणि फोटो प्रसारित करणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. पोलीस तपासात आरोपीनं विविध महिलांच्या नावानं 100हून अधिक बनावट ईमेल आणि 11 इंस्टाग्राम आयडी तयार केलेत. त्याच्या मोबाईलमध्ये 13,000 महिला आणि मुलींचे फोटो आढळले आहेत. धुळ्यातील शिरपूर शहर पोलिसांनी बाईक चोरट्यांवर कारवाई केली आहे. कारवाईत 13 लाख किमतीच्या 12 स्पोर्ट्स बाईक सुद्धा जप्त करण्यात आल्या. तसंच 2 चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. रॅपिडो चालकानं महिलेच्या कानशिलात लगावल्याचा व्हिडिओ समोर आलाय. बंगळुरूच्या जयानगर भागातली ही घटना आहे. बेपर्वाईनं दुचाकी चालवल्यावरून महिला आणि रॅपिडो चालकाचा वाद झाला. या वादानंतर चालकानं महिलेच्या कानशिलात लगावल्याचा व्हिडिओ समोर आलाय. कल्याण रेती बंदर परिसरात अधिकृत परवानगी न घेता वाळू उपसा सुरू आहे. खुलेआम रेती उपसा सुरू असल्यानं स्थानिकांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. खुलेआम सुरू असलेल्या वाळू उपसा तहसील कार्यालयातल्या एकालाही दिसत नाही का, असा सवाल स्थानिकांनी केला आहे. दिव्यांग किंवा गंभीर आजार असल्याची खोटी माहिती देत बदली टाळणाऱ्या शिक्षकांना आता घरचा रस्ता दाखवला जाणार आहे. खोटं बोलणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना निलंबित करण्याचे निर्देश ग्रामविकास विभागानं काढलेत. Zee 24 तासच्या बातमीनंतर आता प्रशासनाला जाग आली आहे. नवी मुंबईत राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेतर्फे उपप्रादेशिक परिवहन विभागाविरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. क्षमतेपेक्षा जास्त माल वाहून नेणाऱ्या ट्रकचा परवाना रद्द करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सांगलीत विविध मागण्यांसाठी बांधकाम कामगारांनी ठिय्या आंदोलन केलंय. राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाकडून धरणं आंदोलन करण्यात येत आहे. इस्लामपूर ते सांगली असा 40 किलोमीटरचा पायी मोर्चा काढत कामगारांनी आंदोलन केलं. नांदेडमधील दरेगाव ते डोणगाव मार्गावर जीवघेणे खड्डे पडलेत, त्यामुळे वाहनधारक जीव मुठीत घेऊन प्रवास करतायत. याविरोधात काँग्रेसकडून मुदखेड तालुक्यात आंदोलन करण्यात आलं. यावेळी रस्त्यावरील खड्ड्यात झाडं लावून निषेधही व्यक्त करण्यात आला. संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यात एक विधवा महिलेच्या घरकुलाची फाईल मंजूर होत नसल्यानं सामाजिक कार्यकर्त्यांना अर्धनग्न आंदोलन केलं. थेट उपविभागीय कार्यालयातच आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आला. धुळे शहरात हलका पाऊस झाला तरी बत्ती गुल होते. याविरोधात शिवसेना युबीटीनं वीज वितरण कंपनी विरोधात आंदोलन केलं. यावेळी शिवसेनेनं 11 उपाययोजना सुचवल्या. दरम्यान या उपाययोजनांवर येणाऱ्या 15 दिवसात योग्य ती कारवाई न झाल्यास पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यवतमाळ शहरातील नागरी समस्यांबाबत शहर काँग्रेस कमिटी आक्रमक झाली आहे. पदाधिकाऱ्यांनी नगर परिषद कार्यालयात धडक देऊन विविध मागण्यांचं निवेदन दिलंय. या समस्यांवर त्वरित उपाययोजना करावी, अन्यथा रस्त्यावर उतरून लढा देऊ असा इशाराही देण्यात आला आहे. येवला, राजापूर, ममदापूर या गावांच्या पंचक्रोशीत रानडुकरांनी धुमाकूळ घातला. याविरोधात शेतकरी आक्रमक झालेत. शेतकऱ्यांनी येवला नांदगाव महामार्गावर राजापूर इथे रस्ता रोको आंदोलन सुरू केलंय. 2 तास चाललेल्या या आंदोलनात दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या आहेत.
कल्याण डोंबिवलीत पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी सखल भागात 22 सक्शन पंप लावण्यात आले होते. या ठिकाणी पाणी साचल्यास मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. यामुळे नागरिकांना मार्गक्रमण करताना तारेवरची कसरत करावी लागते. यामुळे सक्शन पंप बसवण्यात आले. प्रसिद्ध सुलेखनकार पद्मश्री अच्युत पालव यांनी बेलापूर रेल्वे स्टेशनला एक दिवसीय अम्ब्रेला पेंटिंग कार्यशाळेचं आयोजन केलं. राज्यात सगळीकडे पाऊस पडतोय, त्यामुळे आपल्या छत्रीवर वेगवेगळे रंग पसरून आपली छत्री सुद्धा रंगीबिरंगी करण्याची संधी नागरिकांना मिळाली आहे. 2011 नंतर तब्बल 16 वर्षांनी नवीन जनगणना होणार आहे. यासाठी 35 लाख कर्मचारी जनगणनेचं काम करणार आहेत. नागरिकांनाही स्वयं नोंदणी करता येणार आहे. ही जनगणना 2027 मध्ये होणार आहे. वर्सोवा घाटकोपर मेट्रो एक मार्गिकेवर आता घाटकोपर ते अंधेरी शटल सेवा बंद करून त्याऐवजी संपूर्ण मार्गावर गाडी चालवण्याचा निर्णय मुंबई मेट्रो वन प्रायव्हेट लिमिटेडने घेतलाय. त्यामुळे मेट्रोच्या फेऱ्या सुद्धा वाढल्यात. गर्दीच्या वेळी दर 3 मिनिटं 20 सेकंदांनी मेट्रो धावणार आहे. त्यामुळे मेट्रोच्या 452 फेऱ्या होणार आहेत.